आलंच महाराज, ते नवीन काहीच नाही मिळत महाराज. इथं जादू काहीच होत नाही या मृत्यूलोकामध्ये. इथं तुम्ही जे पेरताना तेच उगवतं महाराज. मिरचीच्या झाडाला आजपर्यंत द्राक्ष लागले का कधी? कधी लागले का ताई? नाही लागले, नाहीच. एरंडाच्या झाडाला कधी बोर लागले का? नाहीच, लागू शकत नाही महाराज. जगी जीवनाची सार घ्यावे जाणून सत्वर. वा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे
फळ देतो रे ईश्वर.
क्षणिक सुखासाठी येथे कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी. महाराज, तो भगवंत जो आहे, तो देव जो आहे ना, मग या भाकड कथा नाहीये महाराज, नीट ऐका. मी माझ्या भाषेत त्याला देव म्हणत असेल, कोणी त्याला शिव म्हणत असेल, कोणी त्याला खंडोबा म्हणत असेल, कोणी त्याला बिरोबा म्हणत असेल, कोणी त्याला जीसस म्हणत असेल, कोणी त्याला बुद्ध म्हणत असेल, कोणी त्याला मारुती म्हणत असेल, कोणी राम, कोणी कृष्ण, कोणी नानक साहेब. जाकी रही भावना जैसी, प्रभू मूरत देखी तिन तैसी. बोधिसत्वाच्या झाडाखाली भगवान गौतम बुद्ध बसले, त्यांना बोध झाला. आजही आपल्या भारतभूमीमध्ये असे काही वृक्ष आहेत का त्यांचा आपल्या मानवी जीवनावर किंवा मानवी शरीरावर परिणाम होतो. काही गोष्टी आहेत पण लोक मान्य करत नाही. आजही कोजागिरीचं दूध जर तुम्ही पिले तर महाराज बरेचसे लोक बघत, एकाला कफाचा विकार होता, जगताप साहेब सर रावसाहेब, तर त्याला हे होतं, कफ होता फार वर्षापूर्वी. त्याला मी सहज सांगितलं, म्हटलं कोजागिरीच्या दिवशी बाबा तू दूध पी, चंद्राच्या प्रतिबिंब पाहू, त्याच्यामध्ये चांगलं दूध उकळव आणि ते दूध पी. तो म्हटले, अहो महाराज कफाचं दुधाचं वाकडं आहे ना.
ज्याला कफ आहे त्याला दूध चालत नाही ना. मी त्याला सहज सांगितलं, मी तुम्हाला गंमत वाटेल, ते दूध पिल्यानंतर रावसाहेब भाऊ त्याचं त्याचा कप कायमचा गेला महाराज, कायमचा. मग त्याने मला परत फोन केला, म्हटले कोजागिरीच्याच दिवशी फक्त हे दूध प्यायचं का? मी म्हटलं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रामध्ये अशी शक्ती असते महाराज का त्या दिवशी ते अमृत पृथ्वीवर येतं. त्याच दिवशी काय येतं, याच्या पाठीमागं सुद्धा लॉजिक आहे, याच्या पाठीमागं एथिक्स आहे, प्रत्येकाच्या पाठीमागं काहीतरी दडलेलं आहे महाराज, फक्त ते सांगणारे नाहीयेत, कारण त्यांचा अभ्यास नाही. ज्याने अभ्यास केलेला आहे, ज्याने वाचलेला आहे, ज्याने काहीतरी, अहो पाहून या ग्रंथ करावे कीर्तन. कोणी कीर्तन, आता कीर्तन पाठ करून करतात लोक, कसं काय जमतं काय माहिती पाठ करून, ठीक आहे. पण मी काय सांगत होतो, पाहून या ग्रंथ करा, ज्ञान पाहिजे महाराज, त्याचा परिपूर्ण अभ्यास पाहिजे तुम्हाला, मग तुम्ही सांगू शकता, छाती ठोकून सांगू शकता. कुठेही बोलताय ते तुमचं नाणं कुठेही चालतं मग, बरोबर आहे की नाही? आपल्याला नुसतं महाराष्ट्रातच नाही, आपण भारताच्या कोणत्या कोपऱ्यात टाकलं तरी खडक्या आपटलं भेवणे आपल्याला, का नाही? तसं आहे ना, आपण तसं सांगू शकतो ना, त्याचे पुरावे देऊ शकतो, बोगस आपण बोलत नाही ना महाराज. म्हणून आपलं धर्मशास्त्र जे सांगते ना महाराज, एक पिंडदान जे आहे ना, आज केलेलं जे पिंडदान पिंडदान आहे, आज केलेलं जे अन्नदान आहे, हे धोत्रे परिवारासाठी काय आहे, फार मोठा योग आहे. म्हणून सागर भाऊसाठी असेल किंवा त्यांची बहीण असेल, त्यांची पत्नी असेल, यांच्यासाठी, यांच्या धोत्रे परिवारासाठी हे काय आहे, खूप महत्वाचं आहे. खरं तर मला आज लई लांब कार्यक्रम होता सागर भाऊ, पण आम्ही तुझ्याकडे पाहताना आम्हाला पहिले मामा दिसतात महाराज, आहे की नाही? नाही तर मी कार्यक्रम घेणार नव्हतो राजू दादा, खरंच बरं का, म्हणजे माफ करा मला, मी आता बोलणार नव्हतो हे. मला आज खूप लांब कार्यक्रम होता, साताऱ्याला खूप मोठं साई पारायण चालू आहे, मी तुम्हाला पत्रिका दाखवतो, दरवर्षी माझा कार्यक्रम असतो, पण योगायोगाने त्या दिवशी सागर भाऊ भेटले आणि मला पटकन मी हा म्हणून गेलो. दुसरा असता तर मी नंतर कार्यक्रम कॅन्सलही करू शकत होतो, पण तुमचा कार्यक्रम मला कॅन्सल नाही करते, कारण मामांचे माझ्यावर उपकार आहेत महाराज, त्या उपकाराची जाण ठेवावी लागते मला, खरे की नाही? आजकाल माणसं फार सरफरोश झाले महाराज, म्हणजे आपकरी माणसं झाले. अरे ज्याने उपकार केला ना त्याचे उपकार कमीत कमी विसरू नका, खरं की नाही? एखादा माणूस, आज अशी परिस्थिती झाली विजूदादा की चांगल्याला चांगलं म्हणायची सुद्धा आज सोय नाही राहिली मला. एखादा मनुष्य चांगलं काम करत असेल ना, तो कोणी असो, त्याला चांगलं म्हटलं पाहिजे मला. म्हणून मी आमच्या राजूदादाचं आणि विजूदादाचं नेहमी कौतुक करतो महाराज. काय कारण आहे, मला शिकण्यासारखं वाटलं त्यांच्याकडून, माझ्यापेक्षा लहान आहेत ते, पण मी त्यांना लहानपणापासून पाहतो ना, त्या परिवाराकडनं शिकण्यासारखं आहे, त्यांच्याकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे. अहो माझ्या विहिरीची फाईल एक पुढारी हातात घेना, जेव्हा मामाने माझी फाईल घेतली नगरला, जेव्हा धान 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 सगळे अधिकारी ठोकून काढले महाराज.
पण आपले पुढारी लई चॅप्टर, शेवटी माझी विहीर नाहीच होऊन दिली. पण मामाने प्रामाणिक प्रयत्न केले बरं का. पण मामाने जे माझ्यासाठी केलं ना बरं का, मी ते मी आयुष्यभर विसरणार नाही. जाऊ द्या, ज्यांनी नाही केलं बाबा देवा त्यांनाही सुखी ठेव.
थोडा तरी पर उपकार, थोडा तरी पर उपकार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
फार तुका म्हणे फार, तुका म्हणे
तुका म्हणे फार रे राम.
थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार. अरे एखाद्याने तुमच्यावर जर उपकार केले ना तर त्याची जाण ठेवा, तो कोण आहे काय काय हे नंतर पहा. माणूस महाराज प्रभूची लेकरे सारी दयाला सर्व एक. तुम्ही कोण आहात ना, पाटील आहात, पटवारी आहात, देशमुख आहात, हे नंतर आहे. तुम्ही माणूस आहात का हे पहिले. तुम्ही जर माणूस असाल तर तुम्हाला किंमत आहे, नाहीतर तुम्ही किती उच्च कुळात जन्माला आले ना काही अर्थ नाही त्याला. कोणी कुत्रा विचारित नाही. मी मोठमोठी घरं पाहिली आणि सामान्य कुटुंबात जन्माला आलेली माणसं, परंतु महाराज ती श्रेष्ठ ठरली, पूजनीय ठरली. कशामुळे ठरली? त्यांच्या भावनेमुळं. त्यांनी त्यांचा प्रपंचच नाही पाहिला महाराज. मामाने जर ठरवलं असतं तर त्यांचा फक्त फक्त प्रपंचच पाहिला, नाही पाहिला त्यांनी प्रपंच. त्यांनी समाज पाहिला, त्यांच्या तळागाळातला माणूस पाहिला. समाज म्हणजे काही त्यांच्या समाजाचेच लोकांनी मोठे हे केले, मदत केली. मी काही त्यांच्या समाजाचा होतो का? असे माझ्यासारखे असे अनंत लोक आहेत महाराज. आजही मामाच्या आठवण काढली तर ढस ढसा लोक रडतात महाराज. काय कारण आहे? काहीतरी कारण असेल ना महाराज. कोणी कोणासाठी रडतं का? सख्या भावासाठी भाऊ रडत नाही, आजचा काळ असा आहे. रडतं का? गेले महाराज, ती माणसं निघून गेली. असं जीवन जगावं महाराज. गेल्यानंतर सुद्धा त्याचं तुका म्हणे एक मरणेची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे. अरे पाठीमागे आपण गेल्यानंतर कापूर जळून जावा महाराज, पण मागे राखी ऐवजी सुगंध दरवळा. असं जीवन जगावं. काही लोक असं जीवन जगतात महाराज का ते गावात जिवंत आहेत ना तरी लोक म्हणतात ही पिढा कधी जाईल तर बरं होईल. असंही जीवन जगू नका, इतक्याही खालच्या स्तराचं जीवन जगू नका. असं जीवन जगा का तुम्ही गेल्यानंतर नाही काही तर कमीत कमी दहा पाच लोकांच्या डोळ्याला काय आलं पाहिजे, पाणी आलं पाहिजे महाराज. है की नाही? म्हणून कोणाचं तुम्हाला नाही चांगलं करता येत ना नका करू, पण वाईट तरी करू नका महाराज.